भारताचा 18 वर्षीय बुद्धिबळपटू डी गुकेशने इतिहास लिहिला आहे. गुकेश आता बुद्धिबळाचा बादशहा आहे. चीनचा खेळाडू आणि गतविजेता डिंग लिरेनला पराभूत करून गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता ठरला आहे. गुकेशने यावर्षी सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धेत बाजी मारत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. मग ते किडेट्स असो, बुद्धिबळ ऑलिम्पियाड असो किंवा जागतिक स्पर्धा असो. बुद्धिबळाच्या इतिहासात आपलं नाव सोनेरी अक्षरांनी उमटवणारा भारताचा लाडका बुद्धिबळपटू नेमका आहे तरी कोण, जाणून घेऊया त्याचा प्रवास. गुकेश हा सर्वात तरुण विश्वविजेता ठरला आहे. तसेच अशी कामगिरी करणारा तो दुसरा भारतीय खेळाडू ठरला. त्याच्या आधी विश्वनाथन आनंद 2012मध्ये बुद्धिबळ चॅम्पियन बनला होता. गुकेशने याआधी वयाच्या 17व्या वर्षी फाईड ही मानाची बुद्धिबळ स्पर्धाही जिंकली होती. आता गुकेशने चीनच्या लिरेनचा 14 डावानंतर 7.5 ते 6.5 अशा गुणांनी पराभव केला. गुकेशची यशोगाथा. वयाच्या 7व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. गुकेशचे पूर्ण नाव डोम्माराजू गुकेश आहे. त्यांचा जन्म चेन्नईमध्ये रजनीकांत आणि पद्मा यांच्या पोटी झाला. वडील व्यवसायाने डोळे, नाक आणि घसा तज्ज्ञ डॉक्टर आहे, तर आई मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. वडील रजनीकांत हे क्रिकेटपटू होते. कॉलेजच्या दिवसात क्रिकेट खेळायचे. राज्यस्तरीय निवडीसाठी त्यांनी चाचण्याही दिल्या. मात्र कौटुंबिक दबावामुळे त्यांनी क्रिकेट सोडून वैद्यकशास्त्राचा अभ्यास सुरू केला. गुकेशने वयाच्या 7व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. आपल्या मुलाची आवड पाहून रजनीकांत यांनी त्यांना खूप प्रेरणा दिली. खेळ आणि अभ्यासाचा समतोल साधण्यात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्याला चौथीनंतरच्या नियमित अभ्यासातून सूट देण्यात आली. एका मुलाखतीत रजनीकांतने सांगितले की गुकेशने व्यावसायिक बुद्धिबळ खेळायला सुरुवात केल्यापासून वार्षिक परीक्षा दिली नाही. गुकेशच्या करिअरसाठी वडिलांनी नोकरी सोडली. गुकेशला इथपर्यंत आणण्यासाठी त्याच्या पालकांनाही खूप त्याग करावा लागला. जेव्हा गुकेशने बुद्धिबळात चांगली कामगिरी करायला सुरुवात केली, तेव्हा पेशाने डॉक्टर असलेल्या त्याच्या वडिलांना नोकरी सोडावी लागली. खरे तर परदेशात होणाऱ्या स्पर्धांमुळे त्यांना रुग्णांना वेळ देता आला नाही, म्हणून त्यांनी आपले क्लिनिक बंद केले. दवाखाना बंद झाल्यामुळे त्यांचे उत्पन्न मर्यादित झाले. गुकेशच्या टुर्नामेंटचा आणि कुटुंबाचा खर्चाचा भार आई पद्मा यांच्यावर पडला. त्यावेळी परदेशात स्पर्धा खेळण्याचा खर्च खूप जास्त असताना गुकेशला प्रायोजक मिळत नव्हते. अशा परिस्थितीत अनेक वेळा त्यांना या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कर्ज घ्यावे लागले. एका मुलाखतीत गुकेशचे वडील रजनीकांत यांनी परदेशी टुर्नामेंटमधील एक घटना सांगितली होती. 2021मध्ये जेव्हा ते गुकेशला युरोपला घेऊन गेले, तेव्हा त्यांना भारतात परतायला जवळपास 4 महिने लागले. वास्तविक गुकेश या काळात 13 ते 14 स्पर्धा खेळला. त्याला 3 वेळा फ्लाईट चुकवावी लागली. बुद्धिबळ व्यतिरिक्त गुकेशला क्रिकेट आणि बॅडमिंटनसारखे खेळ देखील आवडतात.
त्याला खाण्याची खूप आवड आहे. त्याच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार गुकेश एका वर्षात सुमारे 250 टुर्नामेंट सामने खेळतो, तर इतर खेळाडू 150 सामने पण खेळू शकत नाही. युरोपात एका टुर्नामेंट दरम्यान पैशाच्या अभावी ते विमानतळावरच आपल्या वडिलांसोबत झोपले होते. 2020मध्ये कोरोना काळ हा त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिकदृष्ट्या चांगला ठरला. बुद्धिबळ स्पर्धा ऑनलाईन होत होत्या, त्यामुळे प्रवास खर्च वाचत होता. वडिलांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये काम मिळाले आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारू लागली. भारतीय ग्रँडमास्टर डी गुकेशने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. अशी कामगिरी करणारा तो जगातील सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. त्याचे वय अवघे 18 वर्षे आहे. त्यांनी 14व्या गेममध्ये गतविजेत्या चीनच्या डिंग लिरेनचा 1-0 असा पराभव केला.